पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
गडहिंग्लज एस टी आगार प्रमुखांच्या गलतान कारभारामुळे आज भडगाव गावची संजना हुंडाळी या महाविद्यालयीन युवतीचा अवघ्या अठराव्या वर्षी बळी घेतला. सकाळी दहाच्या दरम्यान हा अपघात झाला. संजना ही जागीच ठार झाली. एका एस टीमध्ये जेवढी कपॅसिटी आहे त्याहीपेक्षा जास्त विद्यार्थी खचाखच भरले जातात. नादुरुस्त झालेल्या एसट्या ड्रायव्हर कंडक्टरांकडे सुपूर्त केल्या जातात आणि जर अपघात झाला तर त्याची जबाबदारी ड्रायव्हरवर ढकलली जाते.
हे बघा, किती गाडी फुल भरलेली आहे. लास्ट पायरीपर्यंत लोक उभे राहिले. आज जे मुलीचा प्राण गेलेला आहे, ह्यांच्या या अशा वागण्यामुळे प्राण गेलेला आहे.
आजच्या अपघाताची जबाबदारी देखील याच पद्धतीने अधिकाऱ्यांनी ड्रायव्हरवरच ढकलली.
प्राथमिक दर्शनी आपल्याला असं दिसतंय की बाबा आमची थोडी चालकाची चुकी आहे, आता गाडीची चुकी आहे, चालक म्हणतोय, तर पण त्याच्या अनुषंगानं आता सगळी आपण आता तपासणी करतोय.
हम्म.
त्यांची रजिस्टर असतील, नोंदी असतील, त्याला गाडी ज्यावेळी चढावरती आली त्यावेळी गिअर चेंज करताना त्याला तो गिअर सापडला नाही आणि गाडी न्यूट्रल
जरा मोठ्यानं बोला, काय नेमकी चूक होते?
नाही नाही, गिअर फेल म्हणतात.
झाली. नाही
गाडी तिकडनं हलवली का? पंचनामा झाला साहेब, त्या गाडीचे कागदपत्र द्या.
पण त्या गाडीची जी काही कागदपत्र
नाही कोणाकडे मागायचे मग?
पण युवा नेते अमरसिंह चव्हाण, गडहिंग्लजचे माजी उपनगराध्यक्ष महेश उर्फ बंटी कोरी, नवदुर्गा फाउंडेशन, पालक आणि विद्यार्थी वर्गाने एसटीच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत
आहे आता
मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की साहेब ही एस टी काल बंद पडली आहे. लॉगबुक काढून बघितला, ब्रेक फेल झालाय म्हणून ड्रायव्हरनं सांगितलेला रिपोर्ट काढून बघितला. अहो आल्याबरोबर कुणाला तरी कशाला बळी देताय? ही सवय आहे हो वरिष्ठ अधिकाऱ्यांची, खालच्याचा मुर्दा कापला म्हणजे सगळ्यांचं नीट होतंय.
नाही नाही, बिचारे कर्मचारी का
संजनाला योग्य न्याय मिळाला नाही आणि योग्य चौकशी झाली नाही तर एसटी आगारातच त्या मुलीचे अंत्यविधी करण्याचा इशारा दिला.
आणि आम्ही नेणार नाही साहेब घरला. आम्हाला काय अधिकार आहे? तुमच्या एस टीन मारले पोरगीला, आमच्या आमची पोरगी होते तशी द्या, द्या पोरगी आमची, आम्हाला काही नको तुमचं.
दुर्दैवी आहे ना, द्या आमची पोरगी.
साहेब काय माणुसकी दाखवली तुम्ही, काय उत्तर दिला तुम्ही की ड्रायव्हरवर घालताय तुम्ही.
दुर्दैवी प्रकार
ज्या ड्रायव्हरनं दीड दोनशे जीव वाचवले, गाडी किती किती भरताय एकेका गाडी?
वाचवले त्यांना, उलट
सत्तर ऐंशी जीव वाच वाचवले त्यांना आणि तुमची चूक त्या ड्रायव्हरवर घाला लागलाय तुम्ही.
सत्तर भरलेली होती त्याच्यात.
आरटीओ पासिंग कसं करणार?
कोणाचे आरोप गुन्हे दाखल करा, कोणाचे गुन्हे दाखल यांच्यावर करायला पाहिजे.
कार्य कौशल्य योजनेमध्ये आताच डिक्लेअर झाली.
योजनेमधनं अहो, ती योजना आता आली त्यांची योजना आल्यानंतर योजनेनुसार करणार नाही मी कारवाई.
करायला लागलाय तुम्ही ती पोरगी मेल्यावर एवढे दिवस गप्पच बसले. योजना आले, मेल्यानंतर कोणी योजना येते.
मुलं आहेत की नाही साहेब तुम्हाला? आहेत का नाही?
साहेब, मला दोन मुलगे आहेत, बारकी आहेत.
ऐका की आता एक डोळ्यासमोर आणा त्यांचे.
हा, त्या शाळा कायम असंच येते साहेब.
एक गोष्ट सांगा फक्त, गाडी मेंटेनन्स जाते का नाही?
तर सगळ्या बसेस चांगल्या पद्धतीच्या येत असतील तर एस टी डेपो चालू ठेवायचा. साहेब तुमच्या सगळ्या गाडींचं ब्रेक फेल होत्यात. साहेब तुमच्या प्रत्येक गाडीचा म्हणजे गिअर बसू शकत नाहीत.
टायर नाही, स्टेअरिंग लॉक होते आता.
प्रत्येक ठिकाणी साहेब कुठलाही रस्ता हुडकून काढा, रोज एकदा तरी कुठेतरी एस टी उभारलेली दिसतीच साहेब.
वीस गाड्या आहेत तशा.
नुसता एवढंच नाही तर गडहिंग्लज तालुक्याची परिस्थिती जर सांगायची झाली तर राणे साहेबांना पन्नास वेळा आम्ही सांगितलेलं आहे, पन्नास वेळा सांगितले साहेब, कुठल्याही रूटवर एकाही ठिकाणी साहेब मुलांना फिलफिलरित्या बसेस नाही आहेत. किमान पाच पंचवीस प्रत्येक रस्त्याला पंचवीस पन्नास पोरं रोज शाळेला बस उभा करत नाहीत, म्हणून साहेब क्लासेस चुकायला आल्यात. तर साहेब आज आहे या पोरगीच्या प्रेताला अग्नी तुम्ही द्या आणि उद्या जण डेपो बंद करा, उरलेले तरी शाळा नाही शिकली तर बेहतर, पण घरात तरी राहून जीवन तरी जगतील.
जीव तरी राहील. शेवटी या अधिकाऱ्यांनी झालेल्या चुकीची क्षमा मागत एस टी आगाराला शनिवारपर्यंत पाच ते सात अधिक एसट्या देण्याचे कबूल केले.
आता महामंडळ नवीन एसट्या द्या लागलेत. मुली मरेपर्यंत दिल्या नाहीत एसट्या, आता नवीन काढा लागलेत. आतापर्यंत डोळे झाकूनच बसले काय महामंडळ?
आता आता हे म्हणतात तसं मुख्यमंत्री जर आले असते तर त्यांनी म्हटलं असतं की एक शासनात नोकरी देतो किंवा पाच दहा लाख रुपये काहीतरी मदत करतो दोन मिनिटासाठी. ऐका, आम्ही पैसे मागत नाही आहे साहेब, पण गेलेला जीव गेलायच, पण उरलेल्यांना तरी जगण्यासाठी काहीतरी ज्याच्याकडं उद्याचा दिवस म्हणून जी कुटुंब बघत होतं त्या कुटुंबाच्या आधारासाठी तुम्ही काय करू शकणार आहे काय? त्या कुटुंबाला आधार म्हणून काय देऊ शकणार काय? साहेब आमचा वकील आणि तुमचा वकील लढाई करून ज्या दिवशी इन्शुरन्सचे पैसे मिळणार ते काय तुमचं कर्तृत्व असणार नाही साहेब. ह्या पापाचं पुण्य तुम्हाला त्या दिवशी असणार नाही. त्यामुळे आता तुम्ही ह्या भूमिकेवर, ठोस भूमिकेवर काय निर्णय घेऊ शकणार आहे ते सांगा.
कारवाईची फिर्याद घ्यायची घ्यायची द्यायची ना, त्याशिवाय त्यांना समजा आता मॅनेजर
नाही, आपण द्यायची
हॅलो,
शाने होत नसतील आणि लोकांचा बळी घेणार असाल तर हे खपवून घेतलं जाणार
एक दोन मिनिटं.
आम्ही स्पेसिफिक
नाही. आणि त्यावेळी त्यावेळी आज सहज चाललोय, आम्ही कायदे तोडणार, आम्ही कायदे तोडणार लक्षात ठेवतो.
आम्ही ड्राईव्ह घेतो सगळं सगळं जे जे काय असं आज जे चर्चा झाल्या त्या मुद्द्याची सखोल आम्ही साहेब.
माणुसकी काय असते आम्ही दाखवतो.
हे आमचं मत काय आहे की ह्या क्षणाला ह्या कोल्हापूर जिल्हा जे आहे, ह्या कोल्हापूर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आज आहेत की साहेब त्यांना सांगा हकीकत की साहेब प्रेत आणून एस टी डेपोच्या दारात जाळणार म्हणाला, एक तर त्यांना काहीतरी ठोसरित्या मदत जाहीर करावी लागणार आहे किंवा डेपोच्या ज्या त्रुटी आहेत, हा जा आज जो हे झालेला आहे ह्या आमच्या डेपोच्या त्रुटींच्या मुळे झालेला आहे.
हा हा हो हो हो
पालकमंत्री म्हणून किंवा हे गडहिंग्लज डेपोतलं जे डेपो आहे हे त्यांच्या हद्दीत आहे, जिथली लोक त्यांना मतदान करतात. तुमच्या हद्दीतल्या डेपोत अशा अशा परिस्थितीनं माणसं मरायला लागल्यात, ह्यांच्यासाठी तुम्ही काय करू शकणार आहे विचारा.
आणि ते त्या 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 ह्याच्यातनं थोडं बाहेर या म्हणावं.
ह्या कळू दे त्यांना मी. हा हा सगळ्या गोष्टी लावा फोन आणि विचारा काय करूया काय करूया ते विचारा जरा दोन मिनिटासाठी ऐका, विचारून घ्या.
लाडकी योजना, लाडकी बहीण या सगळ्यांना बाहेर या म्हणावं. आणि खरी खरी लाडक्या बहिणीला महिन्याला सात आठ हजार रुपये पेक्षा साध्या साध्या मूलभूत गरजा जर मिळत नसतील तर लाडकी बहिणी बहीण आमची घरात ठेवलेली बरी, शिक्षणाला पाठवलेली आज धोक्यात आहे, लक्षात ठेवून घ्या.
वर्षाला
आणि मंत्र्यांना कळवा ही गोष्ट.
आणि बोलवा त्यांना, लोकांनी प्रेत ठेवतो, येऊ दे त्यांनी. प्रेतेला अग्नीच देणार नाही जोपर्यंत त्यांनी येऊन बघत नाहीत तोपर्यंत.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन ओंकार इंदुलकर सह लता पालकर, गडहिंग्लज.